राजकारण होत आहे आणि त्यामध्ये मराठा समाज गुरफटलाय असं तुम्हाला का वाटतंय?
ते ते प एक आपण असणाऱ्या परिस्थिती लक्षात घेतली पाहिजे की हे भांडण आजचं नाही आहे, हे भांडण शिवाजी महाराजांपासून आहे. एक मराठा समाजाचा जो आहे तो निजामबरोबर होता, मी त्याला निजामी मराठा म्हणतो. एक मराठा जो होता तो शिवाजी महाराजाबरोबर होता. निजामी मराठा हा जो होता हा सरंजामशाही मराठा होता. म्हणजे कालांतराने तो सरंजामशाही झाला, म्हणजे जागीरदार, इनामदार, वतनदार, देशमुखी अशी ती सगळी सिस्टम त्याच्यामध्ये आली. आणि शिवाजी महाराजांची जी असणारे जे होते त्यांनी त्यांनी रेग्युलर रेव्हेन्यू सिस्टम केली होती. त्याच्यामुळे शिवाजी महाराजांच्या असणाऱ्या सिस्टममध्ये जागीरदार, इनामदार, देशमुखी, अमुक तमुक असं काहीच नव्हतं. त्याच्यामुळे हे हिस्टॉरिकल भांडण आहे. दुर्दैवाने असणाऱ्या यशवंतराव चव्हाणांनी ते भांडण मिटवण्याचा प्रयत्न मिटवलं असं म्हणता येईल मला. पण त्या मिटवल्यानंतरही निजामी मराठी हे विसरले नाहीत की यांना आपल्याला बरोबर घ्यायचं नाही. आणि म्हणून कालांतरामध्ये आपण असताना बघत असाल की साखर कारखाने असेल, चेअरमन असेल, आमदारकी असेल, अमुक असेल, हे असेल, सगळं आहे. ते ज्यांच्याकडे वतनदार होतं, देशमुखी होती, गाव गावाचे असणारे ठेके होते, अशांकडेच ते असणारे गेले. आणि त्यांनी काय केलं असेल तर पहिल्यांदा शेती उद्ध्वस्त करा हे धोरण त्यांनी स्वीकारलं. आणि ते आणि शेती उद्ध्वस्त करा हे धोरण स्वीकारल्यामुळे गरीब मराठा जो आहे तो उद्ध्वस्त झाला अशी परिस्थिती आहे. आणि त्याच्यामुळे मी माझी ही आजची माझी मांडणी नाही आहे, ही माझी मांडणी गेली वीस पंचवीस वर्षाची मांडणी आहे. आणि त्याचा असताना मला फटकाही बसला की हा मराठ्यांच्या विरोधातला. आज जशी आज जसं असताना गरीब मराठ्याला साधनच राहिलं नाही तर तो आता माझ्या भूमिकेकडे बारकाईने बघायला लागलेला आहे. ती एक चांगली गोष्ट मी असताना मानतोय. आणि तो आता स्वतःला वेगळं करून घ्यायला मागतोय, ही मला वाटतं एक चांगली गोष्ट असं मी त्या ठिकाणी मानतोय. फक्त त्यांनी आता असताना सामाजिक दृष्टिकोनातून जसं वेगळं केलं आहे तसं त्यांनी स्वतःला राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा वेगळं केलं पाहिजे आणि स्वतंत्र उभा राहिला पाहिजे, तरच त्याचं टिकेल, नाही तर टिकणार नाही.
आता तुम्ही ना आरक्षण टिकेल नाहीतर टिकणार नाही हे खूप महत्त्वाचं बोललात. राज्य सरकार खास करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतायत की मराठा समाजाला दोन पातळीवरती आरक्षण द्यायचं आहे. एक म्हणजे जे एस सी बी सीचं सुप्रीम कोर्टामध्ये अडकलेलं बारा तेरा टक्क्याचं आरक्षण, तिथे आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन दाखल केलेली आहे, तो नव्यानं एम्पिरिकल डेटा जोडून आम्ही लढा लढतोय. आणि दुसरीकडं मराठे हे मूळचे कुणबी आहेत, त्यांच्या नोंदी कुणबी म्हणून सापडल्या तर आम्ही त्यांना कुणबीचं प्रमाणपत्र देऊ. हा प्रश्न तुमच्याकडनं यासाठी समजून घ्यायचा आहे बाळासाहेब, का तुम्ही अकोला, बुलढाणा, वाशिम, अमरावती विभागच या पट्ट्यामध्ये अनेक दशकापासून सक्रिय आहात. तुम्ही मराठा कुणबी हे जवळून बघितलेले आहेत.
ते एक एक असं लक्षात घे, मी त्याचं त्याचं पूर्ण उत्तर नाही देणार आहे, पण पंजाबराव देशमुख हे एकदा बाबासाहेबांकडे आले आणि तुम्ही मा मराठ्यांसाठी काय करणार? तेव्हा बाबासाहेब त्यांना विचारलं, तुम्ही मराठा की कुणबी? ते बुचकळ्यात पडले. त्यानंतर लक्षात, मी कुणबी आहे. मग ते म्हटले, हे दस्तावेज ठेवलेलं आहे, हे वाचून घ्या, मी जरा फिरून येतो. आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की कुणब्यांना असणारं तिथं पहिल्या यादीमध्ये म्हणजे घेतलं होतं की जी नंतर यादी पूर्ण झाली नाही त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि मग पंजाबराव देशमुखांनी एक चळवळ सुरुवात केली की जे मूळचे कुणबी आहेत त्यांनी कुणबी लावा. आणि म्हणून आपल्याला असणारा विदर्भामध्ये कुणबी प्रमाणपत्र असणारं, जुनं कुणबी प्रमाणपत्र असणारं तुम्हाला मिळतं आहे. दुर्दैवाने मध्यंतरीच्या कालावधीमध्ये महाराष्ट्रामध्ये एक अशी हे सुरुवात झाली की प्रत्येकाने पाटील लावायचा. आणि मग धनगर होता तोही पाटील लावायला लागला, माळी होता तोही पाटील लावायला लागला, भटक्या विमुक्त होते तेही पाटील लावायला लागले. आणि मग आम्ही पाटलांपेक्षा वेगळे आहोत असं दाखवण्यासाठी मग सिंग हे टायटल सुरुवात झालं. आणि सिंग हे टायटल सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या नोंदणी आम्ही जुने मराठी आहोत असं करून घ्यायला सुरुवात केली. त्याच्यामुळे असणारा हा जो सगळा सोशलॉजीचा जो भाग आहे त्या सोशॉलॉजीच्या भा भागाला ज्या पद्धतीने उत्तर दिलं पाहिजे की त्या ह्याच्यामध्ये केलं पाहिजे, तिथे असणारा माझं म्हणणं आहे की चालणार नाही. कारण का ज्याच्याकडे कुणबी प्रमाणपत्र आहे तो अगोदरच क्वालिफाईड आहे.
म्हणजे जात बदलवता येत नाही. मराठा जर का जात असेल तर त्याला कुणबी प्रमाणपत्र देऊन चालणार नाही.
ते देतो ज्याच्याकडे ज्याचं रेकॉर्ड कुणबी आहे त्याला मंडल कमिशनने अगोदरच दिलेलं आहे. त्याच्यामुळे नव्यानं तुम्ही काय देताय?
पण राज्यभर आता कुणबी नोंदी शोधा आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या असा जर का निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी घेतला असेल तर त्याची अंमलबजावणी उद्या कोर्टात अडकेल.
माझं म्हणणं पुन्हा अडकते. याचं कारण असं ते शेवटी असं आहे की तुम्ही जात महाराष्ट्रामध्ये कास्ट व्हेरिफिकेशन ॲक्ट आहे, बरोबर आहे. तुम्ही तसे एस डी एमचं त्याला जात प्रमाणपत्र दिलं, ते एस डी एमचं जात प्रमाणपत्र चालत नाही ना,
होय,
त्याला स्क्रुटिनी कमिटीने असताना मान्यता देऊन कास्ट सर्टिफिकेट दिली पाहिजे. S D S D S D एमचं जे आहे ते फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट आहे
जात पडताळणी समिती हम्म
आणि जात पडताळणी समितीचं ते ते जात प्रमाणपत्र आहे, कास्ट सर्टिफिकेट आहे.
हो, व्हॅलिडिटी करून दिलेलं.
व्हॅलिडिटी, त्यात व्हॅलिडिटी करून दिलेलं त्याला असणारं कास्ट सर्टिफिकेट म्हणतात. एस डी एमनी करून दिलेलं आहे त्याला फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट म्हणतात.
हम्म
त्याच्या पुन्हा इथं फसवेगिरी आहे.
फॉर्म ऑफ कास्ट सर्टिफिकेट हे चालत नाही, महाराष्ट्रामध्ये चालत नाही.
सर, मनोज जरांगे पाटलांनी ज्या पद्धतीने त्यांचं आमरण उपोषण रेटलं, सरकार त्यांच्यापर्यंत झुकलं, न्यायमूर्ती त्यांच्यापर्यंत गेले, त्यांची समजूत काढली, त्यांच्या मागणीनुसार राज्य सरकार आता वागतंय असं एक परसेप्शन तयार झालं. मनोज जरांगे पाटलांची मागणी आणि सरकारचं वागणं याविषयी तुमचं मत काय?
ते शेवटी एक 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 आपण लक्षात घेतलं पाहिजे की तुम्हाला जे काही करायचं आहे ते संविधान आणि जज, त्या संविधानाच्या संदर्भातलं त्याचं असणारं परसेप्शन याच्यात बसवलं तर होणार आहे आणि तेव्हाच कुठे ते मान्य होईल. तेव्हा असणारा तेव्हा असणारं आम्ही जरांगे पाटलांना खुश करण्यासाठी करतो करतो असं म्हटलं तर कोर्टाच्या तुम्ही चाकोरीत बसत नाही.
मग कायद्याच्या चौकटीत
तेव्हा जरांगे पाटलांची मागणी ही संविधानाच्या चौकटीमध्ये तुम्हाला कशी बसवता येईल याचा विचार झाला पाहिजे.
सर, अनेक जण म्हणतायत की त्यांच्याकडे फॉर्म्युला आहे. तुम्ही सुद्धा मध्यंतरी म्हणाला होतात की माझ्याकडे सुद्धा संविधानात हे आरक्षण बसणारा फॉर्म्युला आहे. मग ते आत्ताचं एसीबीसीचं जे सुप्रीम कोर्टात अडकलेलं आहे त्याप्रमाणचं ते फॉर्म्युला आहे की नाही? जरांगे पाटील म्हणतात की सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या, त्या बाबतीतला आहे. तुमचा फॉर्म्युला काय? जर का महाराष्ट्राला तुम्हाला विचारला की तुमच्याकडे काय फॉर्म्युला आहे?
ते ते मी मी एवढंच सांगणार आहे की जोपर्यंत आमच्या हातात सत्ता, वंचितच्या हातात सत्ता येत नाही तोपर्यंत हा फॉर्म्युला आम्ही सांगणार नाही. याचं कारण की इथले राजकीय पक्ष दुर्दैवाने प्रो रिझर्वेशनिस्ट आहे असं नाही,
हम्म
ते सगळे स्टेटस कोईस्ट आहेत. त्यांना त्यांचं त्यांचं अबाधित राहिलं पाहिजे असं वाटतंय. आपल्या ताटा म्हणजे म्हणजे मुसलमानांचं जी सिस्टम आहे बिस्मिल्ला करण्याची, ती या सत्ताधारी पक्षांची बिस्मिल्ला करण्याची सिस्टम नाही.
हम्म
ते त्याचं ताट स्वतःकडेच राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी सांगितलेल्या फॉर्म्युल्याचं ते पुन्हा चुताडा करतील म्हणून मला सांगायचं नाही.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे की सध्या सर्वच राजकीय पक्ष, सत्ताधारी असू दे किंवा महाविकास आघाडीतले असू दे, हे मराठा आरक्षणाकडं राजकारण म्हणून बघतायत?
पूर्णपणे राजकारण म्हणून बघतात ते. ते लोकांचं कल्याण व्हावं, भलं व्हावं असं नाही. आणि दुर्दैवाने ह्याच्यामध्येच सगळ्यात मोठे आरोपी जर कोण असतील तर इथले मराठा समाजाचे पुढारी आहेत हे ते हे लक्षात घेतलं पाहिजे.
तुम्ही तर दोन आठवड्यापूर्वी त्यांच्यासोबत चहा पिलाय.
आज ते मी तर चाय पितो आता, असं थोडी एक त्याच्यामध्ये चहा पिण्यामध्ये हे शेवटी असं आहे त्याच्या त्याच्यामध्ये की ओबीसी घ्या, भटक्या विमुक्त घ्या, दलितांचा वर्ग घ्या, आदिवासींचा वर्ग घ्या, यामध्ये आपल्याला असणारं सव्वीस सत्तावीसच्या वरचं नॉन लग्न झालेली माणसं कमी मिळतील.
<laughs> हम्म.
बरोबर.
एकाने ठरवून केलं तर, नाही तर आईबाप त्याचा असताना लावून मोकळा होऊन जातो. पण ती गोष्ट मराठा समाजामध्ये नाही. आज गावामध्ये तुम्हाला किमान पन्नास मराठा समाजातली तरुण मंडळी तिशीला गेलेली आहेत.
बिना लग्नाची.
लग्न ते बिना लग्नाचं असं म्हणणार नाही, त्याची लग्न करण्याची इच्छा आहे पण त्याला मुलगी कोण देत नाही.
होय, ही वस्तुस्थिती आहे गावखेड्यामध्ये तर नक्की.
ही वस्तुस्थिती आहे गावखेड्यामध्ये. ही वस्तू शहरामध्ये ती लपते,
हा, लपते, प्रच्छन्न आहे, डिस्गाइज्ड.
हा ती मिसगाईज आहे.
हा
गावामध्ये ती ताबडतोब दिसते, अरे याचं लग्न झालं, याचं लग्न झालं नाही, ते सरळ सरळ दिसतं. आता हे जे शल्य आहे, म्हणजे इथल्या राजकारणाच्या हे लक्षात आलेलं नाही की this is a creative force. या क्रिएटिव्ह फोर्सला तुम्ही योग्य वळण दिलं नाही तर ते डिस्ट्रक्टिव्ह फोर्स आहे. फक्त त्या डिस्ट्रक्टिव्ह फोर्सला कोणीतरी असणारं चालना दिली पाहिजे आणि ते डिस्ट्रक्ट.
सर, तुम्हाला या निमित्ताने एक प्रश्न विचारायचा आहे की टॉक ऑफ the town आहे की मराठा विरुद्ध ओबीसी करण्याचं काही होतंय का आणि त्याच्यात यश मिळतंय का?
मी आत्ताच मी आत्ताच असणारं जे कदाचित वीस तारखेला आम्ही असणारं पॅलेस्टाईनमध्ये हमले जे झालेले आहेत त्याचा असणारा मोर्चा कदाचित म्हणजे जुलूस आणि शांती पीस मार्च झाला पाहिजे आणि गव्हर्नमेंटने भूमिका घेतली पाहिजे. नरेंद्र मोदी स्वतःला आणि त्यांचा पक्ष त्यांना विश्वगुरू म्हणतो, तेव्हा ह्या गुरु नात्याने त्यांनी असणारं पीस घडवावं यासाठी आम्ही असणारं आत्ताच मी मुसलमानांशी बोलत होतो आणि कदाचित वीस तारखेला मी त्याचा मार्च का मार्चही निघेल की जो आम्ही ऑल रिलिजियस मार्च करण्याचा आमचा प्रयत्न आहे सर्व धर्मगुरूंना घेऊन त्या ठिकाणी. इश्यू असा आहे की इथे काही अदृश्य शक्ती इनविजिबल आहेत, पण आपण समजू शकतो, त्यांना पिनपॉईंट करता येत नाही, त्यांना चेहरा नाही आहे. ते इथे नरसिंगार व्हावं अशी त्यांची भूमिका देशभर दिसते. म्हणजे हिंदूंना मुसलमानाशी भांडण करणं, सिखांना हिंदूशी भिडवणं, आदिवासी धनगर ह्याच्यामध्ये लावणं, आदिवासी कोळी ह्याच्यामध्ये लावणं, मराठा आणि ओबीसी याच्यामध्ये लावणं, तेव्हा हा प्रयत्न हे अदृश्य शक्ती पूर्ण ताकदीला लागलेले आहेत. आणि मला राहून राहून असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीच्या अगोदर हा नरसिंगार होईल का?
म्हणजे पुढची लोकसभा जी आहे ती एप्रिल मे चोवीस अशी नियोजित आहे असं आपण आज समजू.
बरोबर, त्याच्या अगोदर हे नरसिंगार होण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे असं मी हा नरसिंगार थांबू कोण शकतो, तर जनताच ती थांबू शकते.
म्हणजे अराजक होण्यापासून देशाला वाचवू कोण शकतं किंवा महाराष्ट्राला वाचवू कोण शकतं तर जनता.
तर जनता जनतेने आपलं डोकं गरम होऊ देऊ नये, भडकू देऊ नये. हे जे निरसंगार करण्याची भाषा जे बोलतात आहेत त्यांच्यापासून अलिप्त होऊन जावं आणि शांतता राहील अशी असणारी परिस्थिती द्यावी. लोकच शांतता बिघडू शकतात आणि लोकच शांतता त्या ठिकाणी आणू शकतात. शांततेच्या माध्यमातून आपण असं दोन हजार चोवीसला जे सरकार येईल त्या सरकारकडून अपेक्षा असे बाळगू की हे जे नरसिंगार करणाऱ्या ज्या शक्ती आहेत त्यांना ते काबूत आणून सामान्य माणसाच्या हातामध्ये चार पैसे कसे येतील हे बघतील.
सर, दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक तुम्हाला पावणे सात टक्के मतं मिळाली. दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक तुम्हाला पावणे सहा टक्के मतं मिळाली. आपण त्यातला जर का सुवर्ण मध्य किंवा ॲव्हरेज काढला तर तुमच्याकडं आता वंचित बहुजन आघाडीकडं ऑन पेपर सहा टक्के मतं दिसत आहेत. ही सहा टक्के मतं जर का महाविकास आघाडीबरोबर, खास करून काँग्रेसबरोबर गेली, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर तुमचं टॅक्टिकल अलायन्स झालेला आहे, अजून तुम्ही काडीमोड घेतलेला नाही, शरद पवारांबरोबर तुम्ही दुरूनच इशारे करतायत, म्हणजे महाविकास आघाडीकडे जाण्याचा तुमचा कल आहे. मल्लिकार्जुन खरगेंना तुमच्या वतीनं पत्रही गेलेलं आहे. मला तुम्हाला एक स्पष्ट प्रश्न विचारायचा आहे, तुम्हाला सरळ सरळ जागा वाटप निवडणुकीपूर्वी करून महाविकास आघाडीसोबत जायचं आहे?
प्रश्न असा आहे, माझा जाण्याचा नाही, माझा दोन हजार एकोणीसचा सुद्धा मार्ग होता. याचं पृथ्वीराज चव्हाणांनी उत्तर दिलं पाहिजे की त्यांनी का घेतलं नाही. त्याच्या अगोदरही मी आपल्याला असं सांगतो, दोन हजार एकोणीसच्या अगोदरच्या ज्या निवडणूक दोन हजार चौदाला झाल्या त्या चौदाला सुद्धा मी जाण्याच्या ह्याच्यामध्ये होतो. दोन हजार चौदाच्या अगोदर दोन हजार नऊच्या झाल्या त्याही होत्या, दोन हजार पाच होतं त्याही होत्या. या सगळ्या ह्याच्यामध्ये काँग्रेस एन सी पी आम्हाला घ्यायला तयार नव्हते. बरं, लोकसभा दोन हजार एक दोन हजार नऊपर्यंत आम्ही दोन तीन जागाच लढवत होतो लोकसभेच्या, विधानसभेच्या आम्ही बऱ्याच लढवत होतो, हा वेगळा आहे. आता तुम्ही या दोन तीन जागासुद्धा सोडू शकणार नसाल तर आमची परिस्थिती त्या गरीब गरीब मराठ्यासारखीच आहे, मी त्याच्यापेक्षा वर्स्ट आहे.
तुम्ही तुम्हाला आठवतंय एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आणि नव्याण्णव अकोल्याची लोकसभा जिंकलेली आहे.
ते ते आता ते एकच कारण होतं त्या ह्याच्यामध्ये, ती युती माझी महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याशी झालेली नव्हती,
हम्म
काँग्रेसमधल्या महाराष्ट्रातल्या कुठल्याही नेत्याची झाली नव्हती. त्याच्यामुळे त्या कुठल्याही महाराष्ट्राच्या काँग्रेसच्या नेत्यांनी बडाया मारू नये. ती युती झाली होती, सीताराम केसरी होते.
हम्म
त्या काळामध्ये आपण असा ऐकलं असेल की बँकेतनं पैसे काढायला सुद्धा लोक भीत होते.
होय.
बी जे पी सेनेचं सरकार होतं त्यावेळेस.
तेव्हा सीताराम केसरींनी मला एकदा सांगितलं, प्रकाशराव इसमें कुछ तो भी करना चाहिए. तर म्हटलं सर आप करने के लिए तैयार हो तो बताओ. तर त्यावेळेस त्यांनी असं सीताराम केसरी आणि आमच्यामध्ये समझोता झाला चार जागेचा.
हम्म.
त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला एकही नेता नव्हता. माझ्याशी युती झाली म्हणून असणारं काँग्रेसचं जे आहे म्हणजे सीताराम केसरीला त्याची प्राईज द्यावी लागली की त्याचं अध्यक्षपद गेलं.
म्हणूनच तुम्ही आत्ता मल्लिकार्जुन खरगेंबरोबर टॉक्स करण्याचा प्रयत्न करताय, पत्र पाठवलं गेलं.
नाही नाही माझं म्हणणं आहे त्यावेळेस सीताराम केसरीच अध्यक्ष होते.
होय.
प्रश्न असा आहे की सीताराम केसरी अध्यक्ष होते, त्यांनी आमच्याशी असताना युती केली, चार जागा आम्ही असताना घेतल्या त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि आम्ही चौघंजणं निवडून आलो त्या ह्याच्या त्या ह्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये काँग्रेसचं काही झिरो कॉन्ट्रीब्युशन आहे. उलट त्या काळी माझी लीड साडेतीन लाखाची असली पाहिजे होती, काँग्रेस माझ्यावर होती, तर मी जिंकलो फक्त तेहतीस हजाराने
हम्म. होय. अकोला.
अकोला. त्याचं कारण असं आहे की काँग्रेसची मतं गेली सगळी बी जे पीकडे. आता कोणी पाठवली काय पाठवली मी त्या भानगडीत जात नाही आहे. त्याच्यानंतर असताना मी जे जिंकलो ते फक्त आठ हजारांनी जिंकलो. माझा सांगण्याचा हेतू आहे त्या सगळ्या ह्याच्यामध्ये की जी गरीब मराठ्याची परिस्थिती आहे की त्याला कोणी विचारत नाही, तशी आमची परिस्थिती झालेली आहे की ह्यांना कशाला विचारा. हे आम्ही आता मी उलटा प्रश्न विचारतो, मला कोणी थांबवलं असं बी जे पीकडून जाण्यापासून? कोणाची ताकद आहे? तुमचे तर बापजाते म्हटलं तर बापजाते जे आहे ते बी जे पीकडे गेले आणि आले त्या सगळ्या ह्याच्यामध्ये, आणि ज्यांचे बापजाते गेले ते आम्हाला आज असताना बी टी म्हणतात आहेत. नालायकांना टीका करायचं मी म्हटलं तर ते दोन मिनिटात संपतात, तेव्हा राजकारणात राहतही नाही, अशी असणारी अवस्था. म्हणून मी काय म्हणून मी असणारा म्हणून मी याचे रा राज्याच्या ह्याला कोणाला विचारतच नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
पण तुम्ही काँग्रेसच्या राज्यातल्या नेत्यांशी चर्चा नाही करत.
त्याच्यामुळे असणारा जो काही विरोध आहे हा खालतून वरतून नाही असं मला त्या ठिकाणी दिसतंय.
दुखणं काय? महाविकास आघाडीसोबत तुम्ही जर का आलात तर सहा टक्के मतं महाविकास आघाडीला ऍडिशनल मिळतात.
मला माहीत प्रश्न ते ते आता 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 एक लक्षात घ्या की गरीब मराठ्याला उमेदवारी का द्यायची नाही?
हम्म.
गरीब मराठ्याला उमेदवारी दिली तर लुटण्याचा प्रकार थांबतो. का थांबतो? तर हा गरीब मराठा मागणी काय मागणार की जी शासनाने ॲग्रिकल्चर प्राईस कमिशननी मिनिमम प्राईस केलेली आहे त्याचा कायदा करा की त्याच्या खाली कोणीही विकणार नाही.
होय.
ज्या दिवशी भाव पड भाव पडला त्या दिवशी तालुका बाजार उत्पन्न समित्या ज्या आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्या ज्या आहेत, त्यांनी त्याचा माल विकत घेतला पाहिजे. त्या चेअरमननी माल विकत घेतला नाही तर त्याला असणारा सजा झाली पाहिजे. म्हणजे हा सगळा पॅराफर्निला येईल आणि आपल्याला ह्या रयतेतल्या मराठ्याचं शेतीमधला माल लुटता येणार नाही म्हणून त्याला उमेदवारीच द्यायची नाही. आता हे आम्ही मांडत होतो त्यावेळेस त्यावेळेस आम्ही मराठ्यांच्या विरोधात. आता दहा वर्षानंतर ज्यावेळेस मराठ्यांच्या लक्षात आलं की शेतीच्या साला मालालाच भाव नाही आहे, आपल्याच घरातला पैसा जायला लागला आहे, त्यावेळेस त्याचं टाळकं आता ठिकाण्यावरती आलं आहे आणि तो आता म्हणतो की नाही, वंचित म्हणते ते बरोबर आहे. माझं म्हणणं असं आहे की त्या ज्या गरीब मराठ्याला, रयतेतल्या मराठ्याला वागणूक आहे तीच आम्हाला आहे.
सर, तुमची महाविकास आघाडीकडे, खास करून काँग्रेसकडं किती जागांची अपेक्षा असू शकते? त्यांना असं वाटतं की तुम्ही खूप जास्त जागा मागता आणि मग ऐनवेळी तुमची बोलणी फिसकटते.
आपण ज्यांच्याकडे प्रश्न असा आहे ज्यांच्याकडे प्रश्न असा आहे की ज्याच्याकडे एकच जागा एकच जागा निवडून येत नाही तो असताना आम्हाला विचारतोय तुम्हाला किती जागा पाहिजेत.
हा, ही पण एक वस्तुस्थिती आहे.
म्हणजे घरात नाही गहू आणि हा निघालाय दळायला, म्हणजे अशी असणारी परिस्थिती आहे. अक्रॉस the table बसून तुम्ही किती कुठची जिंकू शकता, आम्ही कुठची जिंकू शकतो, आम्ही तुम्हाला कुठच्या म सीटमध्ये मदत करू शकतो, इथलं कोण चांगला कॅन्डिडेट आहे,
म्हणजे तुमची भाजपचा तर काय विषयच नाहीये, पण काँग्रेस बरोबर जाण्याची तयारी आहे.
आणि काँग्रेसवर जाण्याची तयारी आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. तुमचा मुलगा सुजात आंबेडकर हा सुद्धा राजकारणात सक्रिय झाला एक बाप म्हणून. सुजात तुम्हाला कसा राजकारणी वाटतोय?
ते मा यंगर जनरेशनमधला असणारं म्हणजे अजून तो तिथे ज्याला आपण म्हणता येईल की whether he has made that as is mainstream,
हम्म.
की एक रोल आपल्याला प्ले करण्यासाठी जागा आहे ते करून मोकळं व्हायचं, ते त्याला डिसाईड करायला त्यांनी डिसाईड केलं पाहिजे. मी त्याच्या काही आड येणार नाही आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न. आत्ता जे राज्यातलं महायुतीचं म्हणून शिंदे, फडणवीस, अजितदादा सरकार आहे, याचं भवितव्य काय बघताय?
माझ्या अंदाजाने लोकसभेच्या अगोदर एकनाथ शिंदेचं मुख्यमंत्रीपद जाईल असं मला दिसतंय. मी एकदा त्यांच्याशी बोललो. हा, मी एक मानतो की ते ऑटोरिक्षा चालवता चालवता मुख्यमंत्री झालेत म्हणून एक सॉफ्ट कॉर्नर आहे, मी नाही म्हणत नाही, पब्लिकली मी म्हणत असतो. पण ते मुख्यमंत्रीपद टिकवावं कसं दुर्दैवाने त्यांच्याकडे माणसं नाही आहेत. त्याच्यामुळे मला असं दिसतंय की बिफोर लोकसभा पॉसिबिलिटी आहे, मी नाही म्हणत नाही, त्यांना बदलण्याची पॉसिबिलिटी मला दिसते.
म्हणजे सरकार राहील पण त्यांना बदलवलं जाईल.
हां, सरकार राहील, त्यांना बदलवलं जाईल.